ग्राम न्यू से सेवा न्यूज चॅनल मे तह स्वागत करत ग्राम सेवा न्यूज चॅनल महाराष्ट्र भिवंडी शिरडी सूरत नाशिक सोलापूर बेंगलोर इन सभी शहरों मे गुजराती के साथ साथ मराठी तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें शेयर करें और लाइक करें डी सोलापूर पिरामिड स्पिरिच्युअल ट्रस्ट व तेलगु भाषा अभिवृत्ती सार्वजनिक ग्रंथालयम यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित ध्यान आणि आध्यात्मिक प्रवचन या विषयावर भीमावरम आंध्र प्रदेश येथील ब्रह्मर्षी तटवर्थी राघवराव यांचे व्याख्यान शुक्रवार दिनांक बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जुना कॉलेज कॉलेजसमोर पंचमुखी हनुमान मंदिर रोड येथील लोटस मल्टीपर्पज हॉल येथे आयोजित केले आहे सदर कार्यक्रमास आमदार देवेंद्र कोठे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे सोलापूर पिरामिड स्पिरिच्युअल ट्रस्ट सातत्याने आनापानसती ध्यान मार्गाचा व प्रसार करत आहे सोलापूर एमच्या माध्यमाने अनेक ध्यानसत्र घेतले जातात त्यानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केला आहे ब्रह्मर्षी पत्रीजी हे एक आध्यात्मिक गुरु होते त्यांनी पिरामिड स्पिरिच्युअल सोसायटी मुवमेंटची स्थापना केली त्यामध्ये त्यांनी विश्वभर ध्यान शाकाहार आणि आत्मज्ञानचा संदेश प्रसारित केला संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी त्यांनी ध्यान शाकाहार आणि पिरामिड ऊर्जेचा उपयोग यावर भर दिला त्यानिमित्ताने ध्यानाचा प्रसार व्हावा यासाठी सोलापूरमध्ये हैदराबाद रोडवर यशोधरा हॉस्पिटलजवळ गणेश पिरामीड ध्यान केंद्र व विजापूर रोडवरील वैष्णवी पिरामिड मेडिटेशन पार्क असे दोन पिरामिड आहेत या पिरामिडचा उपयोग उत्तम ध्यानासाठी होतो पिरामिडमध्ये बसून ध्यान केल्यास ते अत्यंत प्रभावी होते या ध्यानाचा प्रसार व्हावा यासाठी पूर्व विभागातील ध्यानसाधकांना दि सोलापूर पिरामिड स्पिरिच्युअल ट्रस्ट व तेलगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयम यांच्या संयुक्त विद्यमाने शुक्रवारी बारा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता जुना वालचंद कॉलेज समोरील पंचमुखी हनुमान मंदिर रोड येथील लोटस मल्टीपर्पज हॉल येथे भीमावरम प्रदेश येथील ब्रह्मर्षी तटवर्ती राघवराव यांचे ध्यान आणि आध्यात्मिक प्रवचन यावर व्याख्यान होणार आहे या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी लोटस मल्टीपर्पज हॉलचे मालक दामोदर देवसानी यांचे सहकार्य लाभले व्याख्यानाचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन दि सोलापूर पिरामिड स्पिरिच्युअल ट्रस्टचे अध्यक्ष पूर्णचंद्र राव मॅनेजिंग डायरेक्टर चंद्रशेखर रेड्डी तेलगू भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कमटम सचिव तिप्पण्णा गणेरी यांनी केले आहे